पांडवलेणी येथील खुनाच्या गुन्ह्यातील ३ आरोपी व एक विधीसंघर्षित बालक ६ तासात जेरबंद. नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक १ नाशिक शहराची कामगिरी. 13/4/2025 रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास मयत नामे रामा बोराडे या शौकत शेख, नफीज सय्यद, विजय माळेकर, प्रिन्स पालवे, रोहित पालये, राहुल कुंभार व त्यांचे इतर साथीदार यांनी नेत्रदीप यांचे २ कबूतर विजय माळेकर याने काढून ते शौकत यांचे कबुतराचे पेटीवर ठेवले. या कारणावरून धारदार शस्त्रानं वार करून ज्ञानपीठ सोसायटीसमोर पांडवलेणीजवळ नाशिक येथे जीवे ठार मारले होते. त्यावरून फिर्यादी मामे साहिल राजन सिंग यांनी दिलेल्या तक्रारीवरून इंदिरानगर पोलीस ठाणे येथे 14/4/2025 रोजी 5:58 गुन्हा दाखल झाला होता. सदरचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्याबाबत संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगानं सदर गुन्ह्याचे घटनास्थळास गुन्हे शाखा युनिट 1 कडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळास तात्काळ भेट देऊन गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांची माहिती काढत असताना विशाल काठे व विशाल देवर यांना गुप्त बातमीदार यांच्याकडून बातमी मिळाली होती की सदर गुन्ह्यातील आरोपी शौकत शेख, नजीम नफीज सय्यद व त्याचे इतर साथीदार हे समर्थनगर, ज्ञानेश्वरनगर, पाथर्डी फाटा, नाशिक येथे येणार आहेत. त्यावरून मिळालेल्या माहितीवरून सदर ठिकाणी पथकानं पाण्याच्या टाकीजवळ समर्थनगर, ज्ञानेश्वरनगर, पाथर्डी फाटा, नाशिक येथे सदर आरोपितांचा शोध घेतला असता आरोपी हाफिज रफिक सय्यद, शौकत फरीद शेख, कार्तिक रंगनाथ भडांगे नाशिक व एक विधी संघर्षित बालक असे मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन उक्त गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. आरोपितांना पुढील कारवाईसाठी इंदिरानगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.